इतका भव्यदिव्य अ, आहे हा सिनेमा. हे एक पॅकेज आहे जे व्हॅलेंटाईन्स डेच्या अ, आठवड्यामध्ये आपण लोकांना दिलं पाहिजे.
माझ्यासाठी सगळ्याच गोष्टी एक लर्निंग एक्सपिरियन्स होता. They understood that she is a newcomer आणि महेश सरांसोबत काम करणं is like getting into a acting university altogether.
तसं म्हणजे आपण कुछ कुछ होता है बघितला किंवा अ, काय अ, दिल तो पागल है सिनेमा होता, तर त्या अ, त्या कॅटेगरीमध्ये जाणारा हा सिनेमा आहे. पिरियड ड्रामा नाही आहे हा. हा आत्ताच्या काळातला, आत्ताच्या तरुण अ, मुलामुलींना मजा येईल किंवा कोणालाही तिकडे जाऊन एक छान क्लीन लव्ह स्टोरी बघता येईल. सरांबरोबर मी खूप काम केलं आहे. रादर माझं आत्तापर्यंत सगळ्यात जास्त मी कुठल्या दिग्दर्शकाकडे काम केलं आहे तर ते महेश सर आहेत. की एक चालती बोलती युनिव्हर्सिटी आहे ती. जॅकेट्स घालण्याची मुभा नसल्यामुळे पूर्ण वाट लागली होती, कारण थंडी होती तिकडे.
मी ऑलरेडी राजकारणात आणि समाजकारणात सक्रिय आहे.
सेलिब्रिटी किंवा इन्फ्लुएन्सर म्हटल्यानंतर आपण खूप चांगल्या गोष्टींना एन्डॉर्स केलं पाहिजे, कारण आपण सध्या फारच ट्रिकी जगामध्ये वावरतोय.
एक राधा एक मीरा हा चित्रपट येत्या सात फेब्रुवारीपासून आपल्या भेटीला येतोय आणि अर्थातच दोन गॉर्जियस अभिनेत्री आत्ता माझ्यासोबत आहे. एक आहे जी आता या सिनेमाच्या निमित्ताने डेब्यू करणार आहे, ती म्हणजे सुरभी भोसले आणि one and only the dance the amazing actress Mrunmayee Deshpande. दोघींचंही अगदी मनापासून स्वागत आहे. अ, काय सांगाल पहिल्यांदा तर तू अ, काय सांगशील?
इतका भव्यदिव्य अ, आहे हा सिनेमा, जिथे आम्ही जाऊन शूट केलंय. गश्मीर पण बोलला मगाशी, भरभरून बोलला त्याच्याबद्दल आणि आमच्या सगळ्यांचं लुकसुद्धा वेगळे आहेत. तर एक फील गुड किंवा एक छान लव्ह स्टोरी लोकांच्या भेटीला येणार आहे. आणि मला असं वाटतं की सध्या लोकांना काहीतरी ना छान हलकं-फुलकं बघण्याची पण गरज आहे. म्हणजे ऑल्दो तिथे ड्रामा आहे सिनेमामध्ये, अ, प्रेम आहे, सगळंच आहे. सो हे एक पॅकेज आहे जे व्हॅलेंटाईन्स डेच्या अ, आठवड्यामध्ये आपण लोकांना दिलं पाहिजे आणि त्या पॅकेजचा आम्ही एक भाग असल्याचा आम्हाला खूप आनंद आहे.
माझ्यासाठी तर हा चित्रपट खूपच क्लोज टू my heart, कारण की माझा फर्स्ट आहे. माझ्यासाठी सगळ्याच गोष्टी एक लर्निंग एक्सपिरियन्स होता. मृण्मयीसोबत काम करायचं, गश्मीरसोबत काम करायचं and more than anything Mahesh sir director पण आहेत आणि ते स्वतः ॲक्ट पण करतात. तर लाईक she said, खूप छान लोकेशनवर शूट करणं was cherry on the cake. तो इथे पण शूट झाला असता तरी माझ्यासाठी तो तेवढा स्पेशल असता. बट it was like सोने पे सुहागा की आम्ही सगळं मोस्ट ऑफ the shoot आम्ही स्लोवेनिया आणि इटली दोन्ही ठिकाणी केलं, which was very nice. आणि सगळे कोस्टार्स माझे खूप कोऑपरेटिव्ह होते. They understood that she is a newcomer. तर काही कमी जास्त असलं तर मला लगेच सांगायचे की, म्हणजे एस्पेशली when me panic मोडमध्ये जायची की माझ्याकडनं काही चुकलंय का, so used to like relax, all is well. तर खूप छान एक्सपिरियन्स होता आणि महेश सरांसोबत काम करणं is like getting into a acting university altogether, कारण की सर तुमच्याकडनं करवून घेतात. He knows exactly what to take out from you.
आणि एखादा सीन जमत नसेल ज्याच्यात तुम्हाला चिडायचं आहे, तर सर तुम्हाला असं काहीतरी बोलतात की राग येतो आणि मग तो सी सीन चांगलाच निघतो. So I had a great experience.
एक लव्ह स्टोरी आहे, पण या लव्ह स्टोरीला वेगळे शेड्स आम्हाला पाहायला मिळत आहेत आणि हे तू याआधी बरेच लव्ह स्टोरीज केल्या आहेत किंवा गश्मीरनी सुद्धा केले असतील. काय ह्याच्यामध्ये तुला वेगळे पण जाणवलं आणि तुला वाटलं की आपण एक ऑप्ट करावंच?
मला असं वाटतं की जसं अ, तुम्ही विचारलं ना की प्रत्येक लव्ह स्टोरीचा एक फ्लेवर वेगळा असतो, त्याच्यामध्ये मांडणारी गोष्ट वेगळी असते. सो हा एक कमर्शियल सिनेमा आहे. जसं म्हणजे आपण कुछ कुछ होता है बघितला किंवा अ, काय अ, दिल तो पागल है सिनेमा होता, तर त्या अ, त्या कॅटेगरीमध्ये जाणारा हा सिनेमा आहे. त्यामुळे ह्याच्यामधून तुम्ही तेच एक्सपेक्ट करूनच गेला पाहिजेत. हा काही काकस्पर्श नाही, हा काही अ, ब- म्हणजे त- तसा तो सिनेमा नाही आहे, पिरियड ड्रामा नाही आहे हा. हा आत्ताच्या काळातला, आत्ताच्या तरुण अ, मुलामुलींना मजा येईल किंवा कोणालाही तिकडे जाऊन एक छान क्लीन लव्ह स्टोरी बघता येईल, याच उद्देशाने तुम्हाला तिकडे जाऊन बघायचं आहे. तर प्रत्येक कॅटेगरीच्या सिनेमांची गरज असते. म्हणजे असं नाही की एकाच एक की आता काय अ, अ, प्रेम म्हटल्यानंतर एका ठराविक पद्धतीनेच ते व्यक्त केलं गेलं पाहिजे, कारण का तर आपण मराठीमध्ये, तर असं नाही. प्रेमाला मांडण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. दुनियादारी अ, एक उदाहरण होतं, मी काकस्पर्शाचं उदाहरण दिलं किंवा अजूनही काही. तर ही एक त्यातली एक वेगळी कॅटेगरी आहे, म्हणजे कमर्शियल फिल्म आणि अ, तुम्हाला जाऊन त्याच दृष्टीने या सिनेमाकडे बघायचं आहे.
बरं, working with Mahesh sir is always म्हणजे काय म्हणतो आपल्यासाठी एक चॅलेंज असतो. Working in to commercial film, त्यांचा पर्स्पेक्टिव्ह काय असतो अ, आ- आणि ते सुद्धा लव्ह स्टोरी किंवा आणि एक अ, ते जेव्हा एक पॅरलल किंवा आर्ट फिल्म करतात अ, त्यावेळेला त्यांचा पर्स्पेक्टिव्ह काय असतो? कारण का एक नटसम्राट सारखा एक वेगळा चित्रपट अ, जेव्हा तुम्ही केला तर सगळं तुम्ही क्लोजली ऑब्झर्व केलं असेल. काय सांगशील याबद्दल?
मी त्यांच्याबरोबर ध्यानीमनी सुद्धा केलाय, जे ज्याचे ते प्रोड्युसर होते. मग नटसम्राट केला, एक राधा एक मीरा केली, अ, त्याच्यानंतर आणखीन एक आम्ही नेटफ्लिक्सची सुद्धा फिल्म एकत्र केली आहे. सरांबरोबर मी खूप काम केलं आहे. रादर माझं आत्तापर्यंत सगळ्यात जास्त मी कुठल्या दिग्दर्शकाकडे काम केलं आहे तर ते महेश सर आहेत. आणि ते मोठे त्याच कारणासाठी आहेत की विषय कुठलाही असला किंवा सिनेमाची मांडणी कुठलीही असली तरीसुद्धा त्यांचा असा एक ठराविक आपण म्हणतो ना की हा माझा फोर्टे आहे, की काय जसं मी म्हणते स्वतःच्या बाबतीमध्ये मी क्लासिकल, मला कथकमध्ये माझा फोर्टे आहे कारण मी स्वतः शिकलेली आहे. पण सरांचं असं मुळातच नाही आहे. ते सगळेच त्यांचे ते इतके एफर्टलेसली काम करतात, तितक्याच एफर्टलेसली ते वेगवेगळे विषय हाताळू शकतात. मग ते एफ यू सुद्धा करतात, मग एक राधा एक मीरा सुद्धा आहे, मग नटसम्राट सुद्धा आहे किंवा आधीच्या काळामध्ये केलेले त्यांच्या त्यांचे हिंदी अ, सिनेमे सुद्धा असतील. तर अ, तर त्यांच्याबरोबर काम करताना ते जसं मगाशी सुरभी सुद्धा म्हणाली की एक चालती बोलती युनिव्हर्सिटी आहे ती. आणि अ, ब- ज- आणि काय म्हणूया, भव्यता ही त्यांच्या सगळ्या सिनेमामध्ये असतेच. नटसम्राटमध्ये सुद्धा ती वेगळ्या पद्धतीने आपल्याला बघायलाच मिळाली, तर त्यामुळे ते एक सूत्र त्यांचं कॉमन आहे.
बरं, मराठी सिनेमा सुद्धा मोठा होतोय, त्याची सगळी आता व्याप्ती वाढत चालली. या सिनेमाच्या निमित्ताने तुम्ही आउट ऑफ इंडिया जे तुम्ही काय अब्रॉडला जे शूट केलं तेही म्हणजे आईस किंवा स्नोफॉल जिकडे होतोय अशा ठिकाणी, अ, कसा तो सगळा एक्सपिरियन्स होता?
खूपच अप्रतिम होता. म्हणजे सगळं सुंदर दिसत होतं. अ, फक्त अ, आम्हाला जॅकेट्स घालण्याची मुभा नसल्यामुळे पूर्ण वाट लागली होती, कारण थंडी होती तिकडे. पण अदरवाईज जसा आमचा अ, स- अ, म्हणजे स्वप्नवत सिनेमा आहे, तर त्या स्टोरीला, स्टोरीसाठी जो बॅकड्रॉप मिळाला आम्हाला या सगळ्या लोकेशन्सचा, त्यांनी तो सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघितला पाहिजे असा झाला आहे. तो मोबाईलवर बघून तुम्हाला मजा नाही येणार, तर त्याच्यासाठी तुम्हाला थिएटरमध्ये जाऊन तो सिनेमा बघितला पाहिजे.
असे कुठले पैलू आहेत की ज्या आता तुला अ, या दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने तुला आता त्याच्यामध्ये काम करायचं आहे किंवा भविष्यामध्ये त्या भूमिकांमध्ये तू आम्हाला दिसशील, असं काय आहे आता?
मे बी शेतकरी, मे बी उद्योजिका, आमचा हा म्हणजे जे मी आहे, पण त्याच्यामध्ये आणखीन पुढे जाऊन काम, डिरेक्ट डिरेक्ट केलेला माझा सिनेमा अ, मनाचे श्लोक येतोय. लेखिका म्हणून मी आता सकाळमध्ये लिहितीये, अख्खं पुढचं वर्षभर मी कॉलम लिहितीये. अ, आम्ही अम, मी आणि स्वप्नीलनी पॉडकास्ट सुरू करतोय. आम्ही फेब्रुवारीपासून त्या ऑन एअर जातील, की ज्या पूर्णपणे निसर्गाशी रिलेटेड आहेत किंवा निसर्गा इकोलॉजीमध्ये जे अ, खूपच मोठी कामं ज्यांनी ज्यांनी केले ते they all R stalwarts, म्हणजे ज्यांचे आम्ही इंटरव्ह्यू घेतोय ते आहे. आमचं नील अँड मोमो फार्मसुद्धा आणि बिझनेससुद्धा उत्तम चालू आहे. सो I think खूपच गोष्टी चालू आहेत. आणि पण मला सतार माझी अजून मागे पडली, मला सतार शिकायला आवडेल, मला त्याच्यासाठी थोडासा वेळ काढायचा आहे. सो ती एक त्याच्यावरती मास्टरी मिळवता आली या वर्षात तर I will be very happy.
Yes. अ, Surabhi, काय सांगशील या सिनेमाच्या निमित्तानेच आता एक अ, म्हणजे अभिनेत्री म्हणून प्रस्थापित होताना मनात आता काय भावना आहेत आणि इथून पुढे अ, अभिनेत्री म्हणून आपली वाटचाल कशी असावी यासाठी तू काही योजना तू आखलेल्या आहेस का? म्हणजे
हा चित्रपट येतोय याचा आनंद डेफिनेटली आहे, कारण की हा माझा डेब्यू आहे. मी ऑलरेडी राजकारणात आणि समाजकारणात सक्रिय आहे, त्यामुळे तो माझा फोकस राहणारच आहे. त्या व्यतिरिक्त एखादी चांगली भूमिका आली, त्यातूनही एखादी ऐतिहासिक भूमिका आली तर मला करायला खूप आवडेल. आम्ही लॉकडाऊनच्या आधी एक बलोच म्हणून चित्रपट आलेला होता, बलोचिस्तानच्या वॉरवर, येस, तर त्याच्यात मी पार्वतीबाई पेशवेंचा एक कॅमिओ केला होता.
पण फुल फ्लेजेड जो एक मूवी आहे तो हाच आहे. तर I am looking forward to twenty twenty five with a lot of hopes. आणि जी गोष्ट तुम्ही म्हणालात की नवीन काय करायला आवडेल, तर मला शेती स्वतःला करायला आवडेल, कारण की तसं माझं कुटुंब समाजकारण, राजकारण आणि शेती याचंच आहे, पण मी स्वतःनी कधी शेती केलेली नाही आहे. तर माझ्या मनात हे आधीपासून आहे की एकतर मला योगा शिकायचं आहे, कारण की I am all into swimming, gymming, पण मी कधी योगा केला नाही आहे, which gives you a lot of poise आणि ठहराव. तर ते एक मला करायचं आहे आणि शेती मला समज वेळ मिळाला तर तेही करायला आवडेल.
प्लीज फार्मवरती ये. तू खाली, तू साताऱ्यात आहेस आणि मी महाबळेश्वरला आहे.
डेफिनेटली. अगं माझं शेत जिथे तू आली आहेस मला तिथे पण करायला पाहिजे.
तू तू एक्झॅक्टली.
ती माझ्या शेतावर येऊन गेली आहे.
हो.
जेव्हा आम्ही लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये आम्ही फुल टाईम शेतातच असायचो, त्यावेळेस ती आणि स्वप्नील आलेले होते आणि it was great.
हो हो हो. So मी मी तिच्या शेतावरती गेली आहे, पण अजून ती माझ्या शेतावर आली नाहीये.
Very soon, very soon.
<laughs>
एक राधा एक मीरा हा चित्रपट अ, चित्रपटगृहात दाखल होतोय आणि त्यासाठी तुम्हाला हाऊसफुल शुभेच्छा देतो. छान छान भूमिकांच्या माध्यमातून आम्हाला भेटत राहा आणि thank you so much, वेळात वेळ काढून तुम्ही अल्ट्रा मराठीशी संवाद साधलात यासाठी thank you. Thank you.